नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तेवीस, चोवीस आणि पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या दोन चक्रीवादळाचा परिणाम जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात जोरदार वारा, मेघगर्जना, जबरदस्त विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. तेवीस आणि चोवीस पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेला अरबी समुद्रामध्ये तीव्र वादळ निर्माण होत आहे. तर ह्या वादळाभोवती असणारे चक्राकार वारे, या वाऱ्यामुळे महाराष्ट्राकडे देखील पावसाचा जोर वाढते. मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस कोकण किनारपट्टी आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर पंचवीस आणि सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र वादळ निर्माण होत आहे. तर ह्या वादळाची दिशा भारताच्या पूर्वेकडून महाराष्ट्राकडे सरकणार आहे. त्यामुळे साहजिकच या दोन्ही वादळाचा परिणाम महाराष्ट्रामध्ये जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर पावसाची स्थिती ही अचानक विजांचा कडकडाट, वाऱ्याचा वेग जास्त राहील आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी मध्यम तीव्र स्वरूपात पाऊस तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस जोरदार वाऱ्यासह तेवीस, चोवीस आणि पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेपासून बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तेवीस, चोवीस आणि पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेचा प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर पुढील तीन दिवसामध्ये सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मुसळधार पावसाचा अंदाज, विजांच्या कडकडाटासह राहील. शिरगुप्पी, कुडाची, अथणी, रायबाग, हिडकल, देवनकाठी, गोकाक, अलकांगिलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळकाटी, किरांगी, धागलपूर, बिलर्जर जोरदार पावसाचा अंदाज आहे. देसिंग, कोची, नागरलाई जोरदार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील.
मेढा, उडाले, कराड, कोयना पटणलाई मध्यम ते तीव्र स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मायानी, कुसेवली, औंध, निंदाल, दहिवाडी, रहिमतपूर, कोरेगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. देवरा, अद्राकी, मोल्लाई मध्यम स्वरूपात राहील. लाटे, फलटण, लोणात, बराड, बारामती मध्यम पावसाचा जोर या भागात बघायला मिळणार आहे. वाई, खंडाळा, बोर, शिरवळ, रावडी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सागदेव, मेढा, उसटपोट आणि सातारा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोयना पटण, अरळ, आरवाडे जोरदार पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. लोटे, चिपळूण, मारगाव तांबे, दहागाव, खेड, चाकदेवलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनघर मध्यम स्वरूपात राहील. पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. लोणात, खंडाळा मध्यम हलका राहील. रावडी, बोर, शिरवळ तसेच पुणे जिल्ह्याचा परिसर सासवड, जेजुरीलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. ब्याले, सोनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. टाला, इंदापूर, सौंदगड, नागोठाणा आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, खोपोली, कामशेतलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. आंबे, कळवण, कामशेतलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुणे, दायरी, लोणी कालभोर, वाघोली, आळंदी, चाकणखेड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वाडा मनसरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. नारायणगाव, मज्जुन, ओतूरला हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये आले आणि टाकळी भालवानी जोरदार स्वरूपात राहील. अहिल्यानगर, खंडाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, पारेगाव, सुद्रुक आणि बिटकेवाडी, लगेच पेसर कर्जत, कुलधरणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटो भिगवण रोड, बारामती, लुसुंबे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बराट, शिंगणापूर, लाटे, फलटण, लोणात, अद्राकीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि म्हसवड, दिग्गाची, आटपाडी, चिनके, सांगोळे, नागजकोची मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि पंढरपूर, महूद बुद्रुक, भालवानी, वेलापूर, बेमले, टेंभुर्णी, शेटफळ, करकमलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुल, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी मध्यम स्वरूपात राहील. शंग आणि लगेच परिसर बघितलं असता इंदापूर, वांगी आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता जामखेड, काडा, आष्टीलाई मध्यम हलका राहील. बगूर, पाथर्डी, जांभळी मध्यम हलका राहील. अहिल्यानगर, शिरळ, कोडेगाव, बनास, नेवासा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटास राहील. आणि संगमनेर, अश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आणि मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि उरण जोरदार पावसाचा अंदाज आहे. वसईलाही जो वसई विरारलाही जोरदार स्वरूपात राहील.
सपाले, गोडमाल, वाडा, मन्नूर, कुडन, वाणेगाव, कासाकरोड मध्यम स्वरूपात राहील. जोर, मोखाडा, त्र्यंबक, खोडाला इकडे मध्यम हलका राहील. इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, शिवालीबाई शाकरे मध्यम हलका पाऊस राहील. आणि गरवाडी, जुन्नर, गारगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. मध, कोटाले, राजूर, अकोला, समशेरपूर मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि तसेच अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये जोर कमी राहील. कोपरगाव आणि शिर्डीला मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे नांदूर शिंगोटे, निफाड, नाशिक, देवळी, लाडचार शेवगाव हलका पाऊस राहील. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, नांदगाव, तालवड, ममदापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, सातारा, औटी, ताहाराबाद हलक्या पावसाचा अंदाज राहील. धुळे, जळगाव, नंदुरबार इकडे विजांच्या कडकडाटासह हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर आसपासचा परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. भडकोपचरा पाऊस जामनेरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगव्हाण, कन्नड, हतनूर, नांदगाव, तालवड, ममदापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. एळगुपा, देवगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूड, पाचूड, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. दहीगावने, भक्तापूर, अमरापूर, हंसापूर, भलम टाकली जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तर बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा बीड, करकंब, भालगाव, जांभळी, गेवराई, उमापूर मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. आणि मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूर, सोनपेठलाही चांगल्या पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसला, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. धारुकेलाही मध्यम हलका राहील. परळी, अंबाजोगाई, घाटनांदुरा, राणीसावगाव, अहमदपूरलाही मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि धाराशिवच्या भागामध्ये कळंबला मध्यम हलका राहील. मासा, तारकेट, बोंब, पातुरखडा या भागात जोर जास्त राहील. जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशी पेठ आणि कामेगाव, बेंबली मध्यम स्वरूपात राहील. वैरभंग, पानेगाव, बार्शीला जबरदस्त स्वरूपात राहील. तुळजापूर आणि वडोला, तांदवाडी, नलदुर्ग, ओटी, मोष्टी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लानी, निलंगणा मध्यम हलका राहील. खिंतोट, औसा, भाडा, खोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर आणि तसेच आसपासचा परिसर, बर्दापूर मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. औराद शहाजानी, हलसी, भालकी, उदगीर, मुरकी, रावणकोळा, हाणेगाव, जकाल मध्यम पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, उणजूक, जळकोट, अहमदपूरलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. आसपासच्या भागातही वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
देगलूर रुदुरलाई मध्यम स्वरूपात राहील. मुखेड, नरशी, कवठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरी, मांजलगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे पूर्णा बसमतला मध्यम स्वरूपात राहील. नांदेड भागाला अर्धापूर, मुखेड, भोकर, पेटुंबरी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. हिमायतनगर, तमसा, आडगाव, ढाकणीलाही हलका पाऊस राहील. मोरचुंदी, किनवटला मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीलाही जोरदार स्वरूपात राहील. इनापूर, महागाव जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज, तसेच वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव हलका राहील. मंगळूरपेठ, कर्जना, खेडा हलक्या पावसाचा अंदाज आहे. मालेगाव, परतूर, महसूल आणि आसपासचा परिसर हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. रिसोड, भापूर, डोंगाव तसेच घाटबोरी, कुदनापूरला जोरदार स्वरूपात राहील. कुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, बुलढाणा, मोटाला मध्यम पावसाचा अंदाज राहील. जाम आसपासचा परिसर जळगाव जिल्ह्याचा जामनेर, बोर्ड, पौरला मध्यम स्वरूपात राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. नांदुरा, दिघी, अडल बुद्रुक, दासराखेड आणि आसपासचा परिसर जळगाव जामोद, अंदुर्णा, पातोडा, अकोला जिल्ह्याचा परिसर हलका पाऊस राहील. अकोला जिल्ह्याकडे तसे पावसाचा जोर फारसा नाही. अमरावती जिल्ह्याकडे अमरावती, चांदूर, मोझारी हलका पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये नेर, लाटकेट, धारवा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, घाटंजी, करंजी, पांढरकवडा, गोमोत्री, धनोरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि द्यानी, डिग्रज, चोंडी, पुसद, खंडाळा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट हलका राहील. देवळी, कोल्हापूरला हलका राहील. वर्धा, जामणी तसेच अरबी ओढणा, लाडगड हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.